Hi, good morning. बघा, सकाळचं वातावरण किती छान आहे. एवढा आभाळ आले, एवढा मोठा पाऊस पडून गेलेला आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. 6:20, सकाळचे 6:20 झाले ते बघा. ते स्वागत आहे सकाळच्या म्हणजे पहाटेच्या लाईव्हला सगळ्यांचं. पहाट झालेली आहे, वाजलेले आहेत 6 वाजून 20 मिनिटं. हे बघा, लाईव्ह सगळं तुम्हाला दाखवते. तलाव <laughs> किती मस्त ओरडतात चिमण्या. चला, लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह पटकन. सकाळचे 6:20. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा प्यायला जायचंय बाबा, कुठं जाऊ? चला लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, किती मस्त वाटतंय, पाऊस पडलाय छान छान. लाईक करायचं लाईव्हला सगळ्यांनी लवकर लवकर. आता मी ना चहा प्यायला आली आहे इथे. छोटीशी टपरी आहे चहाची, तिथं आम्ही रोज चहा पितो सकाळी सकाळी. हे बघा. चलो, चाय दो. अभी दोनों भी गायब.
दोनों गायब.
कोई नहीं आया.
लाइक करना.
लाईव्ह चॅनल चालू है. बघा, इथं मस्त चहा भेटतो. कोणी जर आमच्या इकडे येत असेल ना, तर त्यांनी इथं चहा घ्यायचा सकाळी सकाळी.
चाय बनवतो
आया क्या?
नहीं अभी तक.
अरे कितने दिन तक स्ट्राइक है?
बहुत दिन तक स्ट्राइक रखा है. सो ब्युटीफुल. Thank you दादा, thank you.
मैं हर महीने में
चहा, हो, मी चहा घेते.
वापस आ रहा हूँ.
लाईक करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून लाईक करा मस्तपैकी. चला लवकर या चहा प्यायला.
रील बना रहे हो?
ये मेरा लाईव्ह चालू है, लाईव्ह. लाईव्ह चालू है.
चांगला माल आहे, चांगला वाटते.
म्युन्सिपाल्टी की मॅडम.
पहले तुम स्पेशल चाय पिलाओ उनको.
स्पेशल चाय पिलाओ जल्दी, टाइम हो गया हमारा.
स्पेशल चाय तो स्पेशल
लाईक करा, लाईक सगळ्यांनी लवकर.
माल बताया कि आता था तो मैं पिलाता था चाय स्पेशल लड़का का.
आएगा आएगा, मिलेगा. लाईक करा भावानो, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
रात भर गाड़ी चलाने को दिल नहीं कर रहा है.
इसमें नहीं चाहिए मेरे को तो cup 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 cup.
गाड़ी नहीं है क्या?
Bus, thank you.
Morning tea chowk.
Morning tea चाय देखो, मॉर्निंग. <laughs> चावाला पण बोलते लाईव्ह मध्ये बिचारा. अभी आपको सब लोग देखेगा लाईव्ह में. लाईक डन, धन्यवाद. सगळ्यांनी लाईक डन करायचंय. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. या चहा प्यायला, सकाळी सकाळी चहा प्यायला या सगळ्यांनी लवकर. दत्ता भाऊ, स्वागत आहे लाईव्हला. हॅलो गर्ल, कैसे हो आप? बहुत खूबसूरत, thank you.
आएगी हाथ में.
बस खामोशी जला देती है दिल को, बाकी तो सब तो बातें अच्छे तेरे से तस्वीर. लाईक करा, लाईक लवकर लवकर लाईक करा बरं पटापट. सकाळी सकाळी सगळ्यांनी लाईक करा आणि गरम गरम चहा प्यायला या. मस्त चहा आहे. आमचे तर अजून काही कामगार आलेले नाहीत तिथं चहा प्यायला. येतील थोड्या वेळाने, तोपर्यंत मी चहा पिऊन घेते. मस्त चहा आहे. ए मोबाईल इथे बस थोडा वेळ, मला चहा पिऊ दे. ओके, झाली माझी तयारी. कुठून बोलताय? नवी मुंबईमधून. लोकेशन तुम्हाला दाखवलं ना मी नवी मुंबईचं मस्तपैकी लोकेशन. किती भारी वाटतंय बघा सकाळी सकाळी पहाटेचा नजारा आणि थंडगार वातावरण आणि मस्तपैकी पाऊस पडलेला आणि अजून ढगाळ वातावरण आहे. खूप ढग आलेले आहेत, पाऊस पण जोराचा पडणार आहे. आणि मी तर सेफसाठी रेनकोट पण आणलाय आणि छत्री पण आणली. रेनकोट पण आहे आम्हाला दिलेला. आप कहाँ से हो? Hi, so sweet, thank you, धन्यवाद. या चहा प्यायला. बघा चहा, गरम गरम चहा आहे मस्त सकाळी सकाळी. सिद्धार्थ दादा, मी नवी मुंबईमधून बोलते, नवी मुंबई.
आले आमचे कामगार पण आले आणि सुपरवायझर पण आले. तर आता कसं हसतील मला बघून. Good morning, good morning, good morning. Like करा, लाईक सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा पटापट. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करायचंय. करा लवकर लाईक पटापट. Good morning ma'am, good morning. Like करा, लाईक सगळ्यांनी. गाड्यांचा आवाज येतोय, ट्रॉफिक आहे भरपूर इथं. एकटेच एकटेच म्हणलं चहा प्यायला. हा.
माता बोलत होते बघू ना, आलं की आपण मग गलीवाला जायचं कोणतरी.
नाही म्हणत होती 1 तारखेला.
दिवाळी परत गरज आहे, दिवाळी तुम्हाला दोघांना तिकडे टाकणार मी.
कुठं?
दुर्गानगरला.
बरं झालं, परत दुर्गानगरला द्या मला.
आता कसं करणार माहिती आहे का मी?
हम्म.
मी काय विचार केला माहिती आहे का? तुम्हाला ते लक्ष्मी तिकडे टाकणार दुर्गानगरला.
हम्म.
पाऊस आला, पाऊस आला, भरपूर मोठा पाऊस आला. चला लाईक करा, कोणी लाईकच नाही करत बाबा. एवढा सकाळ सकाळचा सुंदर नजारा तुम्हाला इकडला दाखवला आहे, मस्त लोकेशन दाखवलेलं आहे आणि पाऊस किती पडलाय ते पण दाखवलंय. अजून प्लस एक स्टॅच्यू दाखवला मस्तपैकी, तिथं असा उभा होता. तरी पण लाईक करत नाही तुम्ही. लवकर लवकर लाईक करा की मोबाईलच्या स्क्रीनला टच करून. आता चालले साईटवर. झालं माझं चहा पिऊन. आमचे सुपरवायझर होते म्हणून आवाज थोडासा स्टॉप केला होता, काय बोलले नाही. सुपरवायझर पण होते चहा प्यायला. मला बोलतील काय सकाळी सकाळी चालले तुमचं. छत्री उघडा, पाऊस आला. हा, 4 नंबरची लाईक डन, धन्यवाद. अजून पटापट लाईक करायचे सगळ्यांनी. 4 नंबरची लाईक डन करून काही होत नाही, भरपूर लाईक पाहिजे आपल्याला. चॅनलला सबस्क्राईब पण करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. लाईक किया. जय भीम, जय शिवराय वहिनी साहेब, जय भीम, जय शिवराय दादा साहेब. बघा ओळखा लोकेशन कुठलं आहे सगळ्यांनी आणि लाईक करा लवकर लवकर. मस्तपैकी सुंदर सुंदर नजारे. छत्री मस्त आहे. हो का, thank you, धन्यवाद. तुम्हाला शिव्या देता येतं का? द्या मला. नको दादा, का बरं शिव्या देऊ तुम्हाला, काय झालं? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे देवकन्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. सकाळ सकाळची लाईव्ह आहे माझी आज सकाळी. आता तुम्हाला ना आमची मावशी पण दाखवते, तुम्ही बघितलीच असेल माझ्या ब्लॉग मध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्ह लाईक करा. कानाला काय चावलं? लाईक करा लाईक. कामाला सुरुवात करायची आहे थोड्या वेळाने. लवकर लवकर लाईव्ह स्टॉप करणार आहे मी पटकन. बघा, आली आता मी माझ्या साईटवर. ही आमची मावशी बघा कशी बसले रिक्षामध्ये, मस्त माझी वाट बघत.
मग कोणाची वाट बघू? दुसरं कोणी यायचंय?
कोण यायचंय? मीच यायची होती ना, मग माझीच वाट बघणार ना तू.
मग मग तुझी वाट मग मी नाही बघू मग कोण बघायचं?
पकड.
बस इथं.
कुठे बसू? नको बाई, मच्छर चावते मला.
नाही मग त्याचं.
हे बघा किती शांत वातावरण आहे बघा. कोणीतरी आहे का पाठीमागं? इकडे पण कोणी नाहीये बघा. एखादी गाडी फक्त जाते. मावशे, छत्री आणलीस का? आणलीस ना? छत्री घेऊन झाडू मारायचं बरं का.
का?
पाऊस बघ किती येईल आता. का म्हणजे काय, भिजू नको उगाच डोक्याला ताण.
काल पडलो होता.
काय वशा पडलाय, काय वशा नाही पडलं बिडलं. छत्री घेऊन झाडू मारत जा. आपण कुठे राहता? नवी मुंबईला. नवी मुंबईमध्ये, आणि तिथंच माझा जॉब आहे. आले आता मी मस्तपैकी. आता मला थोड्या वेळाने काम स्टार्ट करायचंय. आता वाजलेत किती माहितीये का? अय्या, 6:30 वाजले. लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या लवकर आणि चॅनेलला पण सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. जर कोणाला पहाटेपासून जर लाईव्ह बघायची कोणाची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा लवकर लवकर. काय बोलतेस? <laughs> मावशी कशी बघते मला बघा ना काहीतरी.
अगं मग तुला नाही बघू मग कुणाला बघू?
मावशी म्हणालीला काय वेळ लागते रे बाबा मोबाईलचं.
मग कुणाला बघू? तुला नाही बघू मग?
बसला रिक्षात. बघा आता हे गाडीवाला ठोकलं असतं का नाही आता? भैया जी, हॉर्न बजाने का ना, हॉर्न बजाने का टर्न है ना यहाँ पे. चला लाईव्हला लाईक करा लवकर, पटापट लाईक करा फास्ट. 7 वाजता घेऊ झाडू मारायला. <laughs> कंटाळा आलाय जाम.
अजिबात काल माशी बोलली नाही. शपथ एक शब्द नाही.
केशवला फोन करू दे मला, बघू दे कुठं आहे. लाईक करा, लाईक लाईक करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लवकर. लाईक करता की नाही सगळे? लवकर लवकर लाईक करा बरं पटकन, फास्ट. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. आपण बोलू या विषयावर नंतर. <laughs> मावशी लय बेकार दिसते बोलण्यावरून. <laughs> एवढ्या सकाळी कुठे निघाली ग? अमोल दादा, कामावर आले मी, जॉब. हे बघा माझी साईट, हे माझी साईट आहे इकडे आणि इकडे पण आमची साईट आहे. बघितलं? कामावर आले मी. लाईक करा लवकर सगळ्यांनी पटापट लाईव्हला. लाईव्हला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल भावांचे. पाऊस आहे का? आता येईल पाऊस, चालू आहे तरी थोडा थोडा.
ताईचा फोन आला होता.
हो.
मग कधी येणार?
येईल उद्या. उद्या येईल.
उद्या येणार? मग तू काय म्हणली 4 8 दिवसांनी येणार.
हा, उद्या येईल. झाले की तिला 8-10 दिवस जाऊन.
हा हा, मग उद्या येणार.
येईल उद्या येईल, नाही तर 2-4 दिवसांनी येईल. अजून कुठे फिरायचं राहिलं असेल. म्हणजे काय, रस्त्याने फिरायला का? नाही, रस्त्याने फिरायचं नाही. आता आम्हाला इथं क्लीन सफाई कामगाराचा जॉब तुम्हाला माहित असेल ना, नगरपालिकेमध्ये सफाई कामगार काय करतात रोज रोज एवढंच काम करावं लागतं का सकाळी सकाळी? नाही, भरपूर काम आहे तिकडं, लांबपर्यंत काम आहे अजून. एवढंच कसं काम करणार? एवढं काम केलं तर 10 मिनिटात घरी जाईल मी. 8 तासाची ड्युटी आहे. मावशी आहेत मावशी, सोबतीला आमच्या मावशी आहेत.
मग कुणाशी बोलतीस म्हणा, दाखव बघू.
तुना काय दाखवू, तुना दिसत नाही. काय बघताय तू? तुला दिसणार नाही ग, तूच दिसशील सगळ्यांना, पण तुला कोण नाही दिसणार बोल.
हा.
राधे राधे. काळजी घेत जावा. ओके दादा. काय वहिनी, चहा पाणी झालं का? हो, आताच झालं चंदू दादा चहा पाणी. आता चहा पिऊन आले, झाडू घेऊन फिरतात होते ते, माहितीये का?
काय पाड्या सांगितलं होता तो.
अगं बाई, पडला की मी काय करू? मावशी, हा युट्यूबचा प्रकार आहे, तुम्ही लांबच राहा. नाही, मला माहिती आहे युट्यूबचा प्रकार आहे, लांब राहून काय करू? मला माहिती आहे युट्यूब.
कुठं गेले सगळे? गायब झाले. एवढे 101 जण लाईव्ह वर होते, पळाले वाटतं सगळे. <laughs> जाऊ नका कोणी लाईव्ह वरून, सगळी लाईव्ह वरती कंटिन्यू राहावा. हो, आले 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 पाहुणे मंडळी. स्वागत आहे सगळ्यांचं देवकन्या लाईव्ह मध्ये. चला, आता काम करायचंय मला. स्वागत आहे सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. अरे देवा. <laughs> ओके पाटील दादा, मला नाही बोलले, त्या मावशीला बोलले काय? बरं बरं मावशे, यूट्यूबचा प्रकार आहे म्हणे, यूट्यूब पासून तू लांब राहा. आमच्या मावशीला नाही जास्त मोबाईल, आमच्या मावशीकडे मोबाईल पण नाही असं बोलायला. आमच्या मावशीला नाही आवडत मोबाईल. मी फक्त माझ्या होणाऱ्या बायकोला लाईक करतो, दुसऱ्या मुलीला नाही. मी बहिणीला बोलले दादा, बहीण, मी तुमची बहीण आहे, बहीण. आता अशी चांगली दिसतेस. <laughs> लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, लवकर लवकर लाईक करा पटापट पटापट. 38, 638 झालेले आहेत. हाय वहिनी. चला, करू का स्टॉप लाईव्ह? आता मला काम करू द्या. चला, बाय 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 बाय. तुम्ही छान दिसतात. Thank you. हो मग काय, सकाळी सकाळी 5 वाजताच. Good morning, good morning. कुठे गेला का त्याचा नंबर? काय माणूस आहे. रिक्षात काय गरम होते. <laughs> आता भावाला गोड गोड बोला. रक्षाबंधनला भावाचा खिसा रिकामा करायचे. नको, नाही दिलं तरी काय चालेल आम्हाला, असं काही नाहीये. कानातले हे बघा बघा, कानातले बघा, पाहिजे असेल तर घ्या काढून कानातून. <laughs> नाव काय आणि तुमचं? आमचं नाव आहे देवकन्या.
गायकवाड काय आला नाही काय अजून? लाईक करा लवकर पटापट. हो का? हो, चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या सर्व यूट्यूबच्या पाहुणे मंडळीचं स्वागत आहे देवकन्या लाईव्ह मध्ये. कुठून कुठून हाय? मी हाय नवी मुंबईमधून. <laughs> शिवदास दादानी मस्त उत्तर दिलंय, भारी भारी. पाटील दादा thank you माझ्यातर्फे उत्तर दिल्याबद्दल संजय दादाला. <laughs> विकास भाऊ घ्या, उत्तर भेटले तुम्हाला. पाटील दादानी मस्त उत्तर दिले. जय भीम वहिनी, जय भीम, जय शिवराय दादा. आलाय पाऊस, बसाव का जावं? बसायचं का जायचं?
तुझ्या मर्जीने.
मला तर भिजाव वाटायले बघा, लय गरम व्हायला लागले.
काल मी पूर्वी भिजलो.
पंढरपूरला कधी आला होता ताई? या विठ्ठलाच्या दर्शनाला. हो हो, येईल येईल. शूरवीरांचा जिल्हा आमचा छत्रपती संभाजीनगर. नीट कमेंट करा, नाहीतर देईल दणका, मोडेल मणका. हा आहे परिचय आमचा. हॅलो, झोपलात का काय हो? काय हो, शोभताय का? 6:45 वाजायले, या ना लवकर. कोण बोलतोय? रोळेकर? माई मामाचा आवाज नाही, मामा असं नाही बोलत. कोण येणार आहे? मामा येतोय काय? बरं बरं. नाही, मामाला इकडे पण पाठवा ऑफिसकडं. हा, लय छान आहेत तुम्ही. हाय, मावशी नाही जात तिकडे ऑफिसकडे, तिला उतरायला येत नाही. <laughs> मामाला फोन करायला सांगा, लवकर पाठवून द्या. केशव मामा या की लवकर. काम काय, आम्ही थांबलो इथं झाडू मारायचं. ठीक आहे चालेल, आरामात या 9 वाजता. मी चालेल घरी. <laughs> हो ठीक आहे चालेल, ठेवा. चालतंय चालतंय, गेलं मैदानात. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय.
मैदानात गेला.
स्वागत आहे सगळ्यांचं सगळ्यांना प्रथम गुड मॉर्निंग.
झाडू आण आपलं, चल.
चला आता मी झाडू आणायला चालले. हे घे धर, माझा मोबाईल पकड, मी आलेच. हे ठेवू का ग? रेनकोट घालायचं का राहू देऊ?
जाऊ.
रेनकोट नको,
आता कुठे एवढा पाऊस झाला?
छत्री दे, मी रेनकोट घालणार आहे. नको, रेनकोट घालते. आहे का पाऊस मावशे? आता नाही, पण पुढे गेलं ना की येतंय.
त्यातलं रेनकोट काढ, इथं ठेव, मी आलेच. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. ए, असं नाही. काढून घे बरं, नाही तर ठेवशील त्याच्यात. इथं ठेवू की बाई, इथं ठेव, मी आल्यावर घालते. तोपर्यंत मी झाडू घेऊन येते. दे याच्यात, हे टाक, याच्यात टाक, याच्यात ठेव. बाय बाय यूट्यूबची फॅमिली मंडळी, बाय सगळ्यांना, बाय.